जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजामाता, जय सीतामाता. मी मराठवाड्याचा भूमिपुत्र, शेतकरी पुत्र नारायण त्रिंबक सोन्नी पाटील भोकरदन, मनोज पाटील जरांगे साहेबाचा कट्टर संघर्ष योद्धा, मराठवाड्याचा कट्टर हिंदू मराठा आपल्याला सांगतो. आता यायनं आपल्या शेतकऱ्याचे हाल केले, बेहाल केले. शेतकरी आसमानी सुलतानी संकटात गेले, आरक्षण परेशान केलं, क्रांती मोर्चाला हिनवलं. परंतु आता याला मुंबईला घेऊन घेराव घालू आणि दिल्लीची तयारी करू. आणि आज ते कदम सर्वांनी मुंबईला जायचं, मुंबईला यायचं. मुंबई आपलीच आहे, मुंबई आपल्या बापाची आहे, दिल्ली सुद्धा आपल्याच बापाची आहे. दिल्लीला सुद्धा आपल्याला जावं लागलं तरी जाऊ. मा बाप रुमणं घेऊन मळ्यात बसाल, मा भाऊ आसूड घेऊन तळ्याजवळ बसाल. आता या हराम कोरायचा जांगड गुत्ता करू, या बागड बिल्ल्याला दाखवून देऊ. मराठा खडा सरकार से क्या पूरी दुनिया से बडा है. हिसाबात नाही राहिले. आम्हाला हिनवलं, आम्हाला खिजवलं. आता तुम्हाला आम्ही धूळ चारल्याशिवाय, आरक्षण घेतल्याशिवाय, सर सगट आरक्षणाचा कागद आणल्याशिवाय निवडणुकीवर बहिष्कार टाकू आणि ह्या हातात आरक्षणाचा कागद घेऊ, तेव्हा विचार करू. आता तुम्हाला सुट्टी नाही. बागड बिल्ल्याचा जांगड गुत्ताच करू, तरच आमच्या वाटेवर फिरू. एक मराठा, सकल मराठा, मराठवाड्यातील सर्व मराठा तुम्हाला सांगतो, तुम्ही आम्हाला असं गोल गोल देव टांगरावणी फिरवलं, चक्रीवणी भोपळ्यावणी, तुम्ही बातमीच्या याच्यासारखं, अरे आंबर याला सारखं रक्त पिलं तुम्ही. अरे तुम्ही गोचडासारखं, गोमाशासारखं तुम्ही शेतकऱ्याचं रक्त पिलं. तुमचा घडा भरला, तुमचे दिवस आपोआप फिरले. घडा भरल्यामुळं तुमचा दिवस फिरला. आता तुम्हाला पर्याय राहिला नाही, तुम्हाला जावंच लागणार. जाता जाता आरक्षण देऊन जा. आम्ही मुंबईला येणार म्हणजे येणार. मुंबई आमचीच आहे, मुंबई आमच्या बापाची आहे, पुरा महाराष्ट्र भारत आमच्या बापाचा आहे. तू काय सांगतो सातबारा, ढवळे न पिवळे गवळे, अरे हौशे नवशे गवसे तुम्हाला दाखवतो तिथे आल्यावर आम्ही. तुम्ही एवढा अभ्यास केला नाही, तुम्हाला काय येतं? इंग्रजाच्या जागेवर तुम्ही बसले, सत्तर वर्षापासून मराठी समाजाला खिनवलं, हिनवलं, घुमवलं. आता तुमचा बदला आम्ही घेऊ. शेतकरी किती मेले, किती जणांना आत्महत्या केल्या, किती जणांवर वीज कोसळले, किती जणांना आरक्षणात बळी गेले, किती जण कसे कसे गेले, कसे कसे राहिले, तुम्ही काय काय कामं केले, तुमचा जांगडगुत्ता मी करणार आहे. तुम्हाला वाटत असन तुम्हाला मी बरोबर करतो, तुम्ही हिसाबात राहा. अजून आरक्षणाचं पा जमलं तर जाता जाता सुद्धा चालन, वट हुकूम काढा पटकन तरी तुमचं काम होईल, पण तरी आडवे असान तरी तुम्हाला तुडून आरक्षण घेऊन येऊ. एक मराठा कोटी मराठा, मराठवाड्यातील सकल मराठा. जय शिवराय, जय भवानी, जय जिजामाता, जय श्री.